नमस्कार माझ्या मैत्रिणींना, आता शुभरात्री सगळ्यांना. आज आता कोणवार आहे? आज आहे बुधवार आणि मी चालले गोटमदादाकडं. दवाखान्यात निघाली त्याला भेटायला. तिथे गेल्यावरती काय असेल ते सगळं बोलते. डबा घेऊन चालली. रेशमा पण तिथे यायची आणि दादा पण येणार आहे. ह्यांना फोन केला, आज काय कुरिअर टाकलं नाही तर बाई जरा थोडं डोकं घेईन, माझं दुखतंय त्याच्यामुळं. आता राहिलेलं ताईसाहेबांची उद्या टाकते. वांग्याची भाजी, फोडणीचा भात केला, रेशमाला आवडतो म्हणून. दादा पण म्हणलं खाईन आणि बाजरीची भाकरी केली कडक. चला तुम्हाला दाखवते भाजी कशी केली. 7:30 वाजत आले, ती काय अजून येईना तिथं. छान अशी वांग्याची भाजी केली, त्याला आवडन म्हणलं मस्त. आणि बाजरीची भाकरी कडक केली. इकडं भात पण केलाय, बघू शकता. दीदीला तिला थोडा खायला मस्त केलाय. रेशमाला हा भात ना पहिल्याचपासून आवडतो म्हणून हा केलाय. बघू कसं आहे. इथं वाट बघून बघून कटाळा आला.
कशाची फुलं?
ती झेंडूची ह्यात ठेव की, ह्याच्यात ठेवायचा का डबा?
नाही, ही
ती पान आहे. किती वाजले आहेत आता? 9 वाजत आले वाट बघून बघून.
एक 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 वाजला.
धरा ह्याच्यात ठेवा.
स्पेशल तिथं.
आता काय दादा म्हणे नाका तर काय या काय तिची वाण ही रेशमाला चालवलेत कपडे. ते 2-3 दिवस झालं तिथंच आहे दवाखान्यात. चला प्रतीक्षा, दार लावून घ्या, आम्ही आलो. तर माझी चप्पल. छोट्या मस्त चालवतो आहे ना हो, लक्ष देऊन करतो. MIDC चौकातलं पोलीस स्टेशन तुम्हाला दाखवते ग्रामीणचं.
हो.
ही बारामती तालुक्यातलं ग्रामीण भागात आहे ना, ते ग्रामीण भागातलं पोलीस स्टेशन आहे हे.
सिटीत आहे.
हां. आणि ह्याचं शहरी भागातलं तिकडं आतमध्ये आहे, हे ग्रामीणचं आहे. गोटमदादा इथल्या दवाखान्यात आहे इथं. हे चंदुका सराफांचं दुकान 9लाच बंद झाले, आम्हाला 9 वाजले यायला, 9:15 वाजले.
मलबार.
इथं मलबार हॉस्पिटल कुठे आहे व?
हम्म.
कुठं आहे ना? बायपास रोडने चाललोय आम्ही आणि तो आतला मेन रोड आहे, तो आतला आहे.
Service road.
Service रोडने, सॉरी. आणि सर्व्हिस रोडला जिम वगैरे सगळे बघा, Open gym आहे मुलांसाठी खेळायचं, हे भरपूर आहे.
Open gym.
इथं हॉस्पिटल आहे हे साई कृपा हॉस्पिटल.
नमस्ते.
बया भरपूर पेशंट बर.
भैया.
व्हिडिओ काढत आणलाय तुम्ही तर.
आम्ही म्हणलो हे तर आहेत का रवी शिंदे बघा होतं.
हाय की हाय, आता नीट झालं, क्लिअर झालं एकदम खटाखट टकाटक मध्ये.
चेहऱ्यावर तर काय वाटा ना.
नाही झालं क्लिअर.
झाले झाले.
काल उठाय बी येत नव्हतं आणि बसाय बी येत नव्हतं, लय अवघड झालं.
थांबा.
या जेवायला मित्रांनो, अक्का अक्का वांगे.
त्याला वांग आणि बाजरीची भाकरी आहे ती.
आणि असा राईस पिवळा.
त्यांच्या हॉटेलवर पांढरा राईस असतो ना.
एकदम खटाखट टकाटक जेवायला.
हा जेव आता जेव.
आका आली डबा घेऊन.
यस, जाऊ का?
जेवलो मस्त मध्ये. खटाखट
गोळ्या खाल्ल्या आणि आता निघाले.
निघायचं आता सकाळी मी बी जाणार आहे, घरी सोडणार आहे मी.
उद्या सोडणार आहेत त्याला.
ओके झालं. थोडा ऍक्सिडेंट झाला, मोठा झालता पण लागलेलं आहे नाही, मुक्कामान लागला म्हणून वाटलं लय दुखत होतं, पण झाला आता व्यवस्थित.
गाडीकडे बघितल्यावरती
असं.
लय लागले, म्हणजे गाडीचं काहीच राहिलं नाही. ह्याला काय झालं नाही. आपण काय गाड्या किती खरेदी करू होय.
महत्वाची गाडी मध्ये
काय झालं नाही त्याला. गाडीचं पुढचं टायर चाक आहे ना एक, ते फुटल्यामुळे त्याला ती बरेच ताई साहेबांनी ह्यांनी दादांनी ह्यांनी मेसेज केला की अगं अक्का काय झालंय आणि ते आता काय नाही, व्यवस्थित आहे सगळं आणि कधी काय होणार बी नाही. हा असं Steel body आणि कोणालाच काय होणार नाही, सगळे अशीच खणखणीत राहणार.
नाही काय steel body steel.
हा जाऊ का?
चला बाय बाय, जातली ती आता घरी जा.
येऊ का? बाय बाय. आता 10:30 वाजले ते आम्ही निघालो घरी.
हा जा.
दीदी एकटीच आहे, गणेश खाल्ल्या शेतात आहे आणि लाईट पण गेली आमच्या इथले.
होय.
हां
हो जाऊन लवकर.
भेंडीला चांगली स्वच्छ धुवून घेतली, नंतर ना पुसून घेतली कापडाने आणि आज कट केली. तिकडं नाणींचं कांडप चालू केलं आहे नाणींनी. आणि हे तर आमचे पारुशा उठल्यात दोघीजणी. हाय मम्मा, लांब लांब जावा. तर लसूण सोलायचा. आणि हो मैत्रिणींनो, आता ना दिवाळीसाठी लसूण मागवलाय मी. एक लय नाही मागवलं, 70 किलो मागवलाय. कर्जतचे दादा आहेत ना, ते घेऊन येणार आहे. जे ताई साहेबांना कोणाला पाहिजे नसेल ना तर त्यांनी मला आता ऑर्डर टाका. रेशमाला दिलं तर मी लसणाचं चालू करून, पण तिला काय जमा नाही लसणाचं, हॉटेलमुळे ह्याच्यामुळे काय तिला लक्ष दे नाही.
काय होतं आता, ज्यांना मी लसूण लावाय सांगितलं होता कमीत कमी त्यांचं तर मला इकावं लागेल. दादांना सांगितलं होतं, मग त्यांचा 200 किलो लसूण आहे, कर्जतच्या पलीकडे राहिलाय. त्यांना म्हणलं या घेऊन, येणार आहे तर घेऊन. ज्यांना पाहिजे असेल त्यांनी मला मेसेज करा व्हॉट्सअपला, तुम्हाला मिळून जाईल. रविवारी बोलवलंय घेऊन. आणि लसूण लई महाग नाही, स्वस्त झाला आहे आता. 180 रुपये किलो आहे विक्रीला. हो का? चला, तिकडं कांडप चालू आहे आमचा. काळ्या बघायचा कुठं आहे तुम्हाला? हो का? त्याचं तो भाऊंच्या घरी पण जातो, सगळीकडे फिरतो. त्याला ना कुणीच काय करत नाही, कुत्री पण.